एक महत्त्वाची बातमी आहे. Dahanu रेल्वे स्थानकाजवळ अमृतसर एक्सप्रेसचे 2 डबे ट्रेनपासून वेगळे झालेले आहेत. मुंबईहून अमृतसरकडे निघालेल्या एक्सप्रेसचे डबे निघालेले आहेत. प्रवाशांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण आहे. डाऊन मार्गावरील लांब पल्ल्याच्या गाड्यांवरती परिणाम झालाय. डाऊन मार्गावरील वाहतूक 40 मिनिटं ठप्प झाली. मनोज सातवी या संदर्भातली माहिती देत आहेत. मनोज, नेमकं काय घडलं आणि सध्या रेल्वेच्या वाहतुकीवरती कशा प्रकारचा परिणाम झालाय?
तृप्ती, पश्चिम रेल्वेच्या Dahanu या स्थानकाजवळ अमृतसर एक्सप्रेस ही आली असता तिचे काही डबे मागे राहिले आणि काही डबे पुढे गेले आणि जे प्रवासी होते ते प्रवाशांमध्ये मोठी भीतीचं वातावरण निर्माण झालं. एक्सप्रेस गाडी अशा पद्धतीने अचानक या ट्रेनचे काही डबे वेगळे झाल्यामुळं मोठी प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाले. पण सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी किंवा मोठी दुर्घटना झालेली नाहीये. हे जे डबे होते ते पुन्हा जोडण्यात आलेले आहेत आणि आता अमृतसर एक्सप्रेस आहे ती आता रवाना झालेली आहे. मात्र जवळपास 40 मिनिटं हा सर्व थरार सुरू होता आणि त्याच्यामुळं 40 ते 1 तासापर्यंतची जी वाहतूक आहे ती पश्चिम रेल्वेची डाऊन मार्गावरची जी वाहतूक आहे ती ठप्प झालेली होती. हे डबे पुन्हा जोडण्यात आलेले आहेत आणि आता वाहतूक सुरळीत झालेली आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, त्यामुळं समाधान व्यक्त होत आहे. मात्र अशा प्रकारची एक्सप्रेस गाडीचे डबे वेगळे होणे हे प्रवाशांसाठी खूप धोक्याचं म्हणता येईल. तृप्ती.
निश्चित मनोज, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.